स्वामींना केलेली प्रत्येक प्रार्थना ही एक निरागस हाक असते. स्वामी समर्थ प्रत्येक भक्ताची प्रार्थना ऐकतात. स्वामींचं नाम घेतलं की दैवी दरवाजे उघडतात. स्वामी भक्ताची हाक कधीच व्यर्थ जाऊ देत नाहीत. स्वामी हे तुमच्या जीवनाचे दैवी वास्तुविशारद आहेत, जे तुमचे जीवन एका परिपूर्ण वास्तुशास्त्रानुसार घडवतात. ते तुमच्या आयुष्यात आवाहनांना योग्य दिशेने ठेवतात, जेणेकरून स्थिरता येईल आणि संधीच्या खिडक्या उघड्या ठेवतात, जेणेकरून कृपेचा प्रकाश येईल. तुम्हाला कदाचित आज हे समजणार नाही, पण त्यांची रचना नेहमीच तुमच्या अंतिम हिताची असते. या महान आर्किटेक्टवर विश्वास ठेवा, तुमचे जीवन सुंदरच घडेल. बाहेरचे जग हे एक गजबजलेले आणि गोंगाट करणारे शहर आहे, पण तुमचे हृदय हे एक शांत आणि पवित्र अभयारण्य बनू शकते. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप हाच त्या अभयारण्याचा दरवाजा आहे. तुम्ही कधीही कुठेही या दरवाजातून आत जाऊन क्षणात परमशांतीचा अनुभव घेऊ शकता. या आतल्या जागेत तुम्हाला कोणीही आणि काहीही त्रास देऊ शकत नाही. ही तुमची सर्वात सुरक्षित जागा आहे. तुमची श्रद्धा ही एक अदृश्य आणि सर्वात प्रगत टेक्नॉलॉजी आहे. तुमची प्रार्थना हे व्हॉइस कमांड आहे. तुमची अंतःप्रेरणा हे नोटिफिकेशन सिस्टम आहे आणि स्वामींची कृपा हे अनलिमिटेड क्लाउड स्टोरेज आहे, जिथे तुमचे प्रत्येक कर्म आणि प्रत्येक भावना सुरक्षित राहते. या दैवी टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करा. जेव्हा तुम्ही संघर्षाच्या काळातून जात असता, समजा की स्वामी तुमच्या आध्यात्मिक शक्तीची परीक्षा घेत आहेत. ते पाहत असतात की तुम्ही त्यांच्या शिकवणीचा किती सराव केला आहे. प्रत्येक परीक्षा तुम्हाला पुढच्या वर्गात पाठवण्यासाठीच असते, नापास करण्यासाठी नाही. त्यामुळे आत्मविश्वासाने प्रत्येक परीक्षेला सामोरे जा. तुम्ही सर्वोत्तम विद्यार्थ्यांपैकी एक आहात. ज्या हृदयात शुद्ध भक्ती आणि प्रेम असते, त्या हृदयात एक दैवी गुरुत्वाकर्षण निर्माण होते. त्याला सुख, संधी आणि मदतीमागे धावावे लागत नाही. या सर्व गोष्टी आपोआपच त्याच्याकडे खेचल्या जातात. तुमचे काम फक्त तुमचे हृदय शुद्ध ठेवणे आहे. बाकी सर्व गोष्टी स्वामींची कृपा करेल. जगाच्या बातम्या आणि लोकांची मते हे अशुद्ध पाणी आहे, जे तुमच्या मनात भीती आणि शंका निर्माण करते. श्री स्वामी समर्थ हे नामच एक दैवी फिल्टरेशन प्लांट आहे, जे हे सर्व अशुद्ध विचार गाळून टाकते आणि तुम्हाला शांतीचे आणि श्रद्धेचे शुद्ध पाणी देते. रोज हे शुद्ध पाणी प्या आणि निरोगी रहा. जेव्हा तुमची आशा आणि शक्ती संपून जाते आणि तुम्ही हरण्याच्या मार्गावर असता, तेव्हा स्वामींचे केवळ एकदा मनापासून केलेले स्मरण तुमच्यासाठी संजीवनी बुटीसारखे काम करते. ते तुमच्या मरणासन्न आत्म्याला पुन्हा जिवंत करते आणि तुम्हाला जिंकण्यासाठी नवीन बळ देते. त्यांच्या नामातच जीवन आहे. तुम्ही कितीही खोल निराशेच्या दरीत असा किंवा कितीही दूर एकाकीपणाच्या बेटावर असा, स्वामींच्या कृपेचे नेटवर्क तिथेही पोहोचते. त्यांच्यासाठी कोणतीही जागा दुर्गम नाही. तुमची प्रार्थनेची कॉल नेहमीच कनेक्ट होईल. फक्त मनापासून हाक मारण्याची गरज आहे. प्रारब्ध हे तुमच्या जीवनाचे मूळ ब्ल्यूप्रिंट असू शकते, पण शरणागती म्हणजे ते ब्ल्यूप्रिंट मास्टर आर्किटेक्टच्या हाती देणे. मग स्वामी त्यात आवश्यक ते बदल करतात, अडथळ्यांच्या भिंती काढतात आणि कृपेचे दरवाजे टाकतात, जेणेकरून तुमचे अंतिम घर अधिक भव्य आणि सुंदर बनेल. त्यांच्यावर विश्वास ठेवा, तेच खरे नियोजक आहेत.
जगाच्या दरबारात तुमची ओळख तुमच्या कर्तृत्वाने होते, पण स्वामींच्या दरबारात तुमची ओळख तुमच्या समर्पणाने होते. जगातील ओळख इथेच राहते, पण स्वामींनी दिलेली माझा भक्त ही ओळख तुमच्यासोबत प्रत्येक लोकात आणि प्रत्येक जन्मात राहते. हीच तुमची खरी आणि शाश्वत ओळख आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला मदत करता, तेव्हा तुम्ही फक्त मदत करत नाही, तर तुम्ही स्वामींचे हात बनता. जेव्हा तुम्ही कोणाचे सांत्वन करता, तेव्हा तुम्ही स्वामींची वाणी बनता. जेव्हा तुम्ही कोणाला क्षमा करता, तेव्हा तुम्ही स्वामींचे हृदय बनता. त्यांच्या शरीराचा एक भाग बनून जगायला शिका. हीच खरी आणि सर्वोच्च सेवा आहे. तुमच्या प्रार्थनेला उत्तर मिळण्याचा एक दैवी वेळ असतो, जो स्वामींनी निश्चित केलेला असतो. तो तुमच्या कॅलेंडरनुसार नाही, तर त्यांच्या कृपेनुसार चालतो. त्यांची वेळ नेहमीच परिपूर्ण असते. तोपर्यंत तुम्ही फक्त श्रद्धा आणि संयम ठेवा. तुमची प्रार्थना कधीच वाया जात नाही. तुमच्या जीवनाच्या चित्रपटात तुम्ही मुख्य अभिनेता आहात. तुमचे कर्म हे तुमचे संवाद आहेत. पण या चित्रपटाचे दिग्दर्शक स्वतः स्वामी आहेत. त्यांना माहीत आहे की प्रत्येक सीन कसा चित्रित करायचा आणि चित्रपटाला एक यशस्वी क्लायमॅक्स कसा द्यायचा. फक्त तुमच्या दिग्दर्शकावर विश्वास ठेवा. प्रत्येक दिवसाची सुरुवात आणि शेवट करताना तुमच्या सर्व चिंता, यश आणि अपयश स्वामींना अर्पण करा. त्यांच्या स्मरणाच्या उबदार चादरीत स्वतःला लपेटून घ्या आणि एक शांत, समाधानी मनाने झोपी जा. तुमची प्रत्येक रात्र आणि प्रत्येक दिवस त्यांच्याच कृपेच्या छायेत सुरक्षित आहे, यावर विश्वास ठेवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.